नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये फक्त दहावी पासवर शिपाई पदाच्या दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून याच्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत आणि आपल्या इतर ग्रुपमध्ये सुद्धा शेअर करा, जेणेकरून सरकारी नोकरीची सुवर्णसंधी ही सगळ्यांना उपलब्ध होईल. तर बघा, यामध्ये फक्त दहावी पास असल्यावर आपल्याला दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी अर्ज करता येणार असून ही जी भरती आहे ती महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागातर्फे केली जात आहे. तर सविस्तर माहिती पाहण्यासाठी वेबसाईटला व्हिजिट करा किंवा अधिक माहितीसाठी तुम्ही आमचा व्हॉट्सॲप, इन्स्टा किंवा टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता, जेणेकरून सरकारी नोकरीच्या संदर्भात विविध जे नोटिफिकेशन येत असतात त्याची माहिती आपल्याला वेळेत मिळत राहू. तर चला आपण सध्या ह्याच्याकडे वळूया, ही भरती काय आहे पाहूया. तर महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई गट ड पदाच्या एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात वाचायची आणि त्यानंतरच ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. इथं जागा ज्या आहेत त्या दोनशे चौऱ्याऐंशी असून पदाचे नाव व तपशील खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. यामध्ये बघा, पदाचं नाव शिपाई असून गट ड दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, तर किमान उमेदवारांनी दहावी पास असणं सुद्धा आवश्यक आहे. म्हणजेच मान्यताप्राप्त विद्यापीठातून किंवा महामंडळातून मंडळातून आपण दहावी पास असणं आवश्यक आहे. यासाठी लागणारी वयोमर्यादा जर आपण विचार केला तर ते अठरा ते अडतीस वर्ष असून मागासवर्गीय उमेदवारासाठी पाच वर्षाची सूटसुद्धा इथं देण्यात आलेली आहे. नोकरीचे ठिकाण हे पुणे असणार आहे. पुण्यामध्ये सर्वत्र इथं नोकरीचे ठिकाण आपल्याला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. फीचा जर विचार केला तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना आपल्याला ओपन कॅटेगरीकरता एक हजार रुपये इथं फी ठेवण्यात आलेली असून राखीव प्रवर्गातील उमेदवारासाठी नऊशे रुपये इथं फी ठेवण्यात आलेली आहे. आता महत्त्वाच्या तारखा काय आहेत बघा. ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची तारीख ही बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस असून शेवटची तारीख ही दहा मे दोन हजार पंचवीस आहे. परीक्षेची तारीख अजून तर सांगण्यात आलेली नसून लवकरात लवकर तीसुद्धा आपल्याला कळवण्यात येणार आहे. आता महत्त्वाच्या लिंक कशा देण्यात आल्या बघा. वेबसाईटला व्हिजिट करा, त्यानंतर आपण बघा इथं पी डी एफ पाहू शकता, ऑनलाईन अर्ज करू शकता आणि इतर माहितीसुद्धा आपण इथं पाहू शकता. तर मी इथं तुम्हाला रॉयल मराठी ब्लॉगची इथं वेबसाईटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती लिंक संपूर्ण बघायची आहे. त्यानुसार आपण इथं सगळ्यात खाली गेल्यानंतर जी जाहिरात आहे जाहिरातीची पी डी एफसुद्धा आपण इथून डाउनलोड करायची आणि त्यानंतरच आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अधिक माहितीसाठी किंवा काही प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा, नक्कीच आम्ही तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवनवीन माहिती करता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.